टोमॅटो टोमॅटो टोमॅटो, हिरवे टोमॅटो, लाल टोमॅटो, सगळेच टोमॅटो, टोमॅटोच टोमॅटो.
Mama?
आणि ते चक्क आमच्या झाडावर चढतंय, वेलीवर. आणि आज आहे याचा शेवटचा दिवस.
Gypsy!
आम्ही याला आता काढून टाकणार आहे. हिरवे हिरवे टोमॅटो तोडून घेऊ आणि लाल पण तोडून घेऊ.
Hey, give me. Let me open the Give me.
Can some हे पण इथे घुसलंय बघ
Let me put it in.
पूर्ण आत. वाव, हे बघ हे कुठे गेलंय. बाप रे, काय वाढलं ते.
हो, टमाटर.
टोमॅटोच टोमॅटो किती आहेत. हे बघ, हे किती आहेत.
इथे असं.
माय गॉड, हे बघ, इकडे पण घुसले.
हम्म. इकडे पण.
There is no limit. Oh wow, जिथे जागा मिळेल तिथे कब्जा केला त्याने. Help, we need help. Where shoes go? बाप रे, ते तिकडे पूर्ण.
हा,
ओ वाव,
टमाट्याचा वेल होता की काय हा?
वेलच होता वाटत.
ते झाड म्हटलं असेल, बरं झालं सुटका झाली.
I know.
Those are my shoes. They just Yellow and yellow.
सगळे
Oh.
हं.
I leave the ones that are half destroyed. Okay.
<laughs> केवढे आहेत. कसे कामाला लागले सगळे.
I got. Oh, I dropped.
दाखव बाबा, दाखव.
Don't. It hurts it when you shine it in my eye.
Sorry sir.
You can show it there so I can see tom- Show it there so I can see tomatoes.
Look at this. Here, these are, yeah,
Thank you.
there are some. सगळं empty.
Wait, can you shine the light? Mama, I can't see that good.
मी अजून पण तरी मला थोडे थोडे दिसतातच टोमॅटो. हे बघ रे, ते तिथे रेड राहिले बघ, दिसले हे?
Mama, can you shine the light? I don't see any.
थांब Tejas.
Mama, this one still has tomatoes.
हे हरीश, हरीश, एवढे सगळे टोमॅटो. ओ my God. कच्च्या टोमॅटोची भाजी आता मस्त मस्तपैकी कच्च्या टोमॅटोची भाजी करायला मजा येणार आहे. छोटे छोटे टोमॅटो.
There's more. What is it?
Tejas,
Move it to the center, away from that.
त्याला त्या कर्ब लागेल श्रेय. It's that's it Tejas. आणि इथून सरळ आंघोळीला जायचं.
Okay.
देवा, दादाने, ओ my God. <laughs> हा, दादा परत एका जागी आणणार. हा.
Video करते.
हो, दादा जमा करतोय आणि बाळ रेडी आहे. श्रेय, बाजूला तर हो. <laughs>
Do it again. Go.
Huh?
केवढी तरी तो वेल जागा घेत होता ना, आता एकदम असं छान मोकळं वाटतंय.
Mm.
पूर्ण जागा घेतली होती त्या वेलाने. कुठे कुठे.